मेष राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील ऑक्टोबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर मनुष्य म्हटला की त्याच्या जीवनामध्ये समस्या असते, मग या प्रश्नांचे उत्तर आपल्याला मिळणार कुठे? प्रश्न कसे असतात? मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाही आहे. गुरुजी चांगली नोकरी आहे परंतु मुलांचा विवाह होत नाही आहे, मनासारखं स्थळ येत नाही आहे, पत्रिकेत मंगळदोष आहे का? याचबरोबर अगदी स्थळ घरापर्यंत जमत जमत येतं आणि ते लोक नकार देतात, नेमकं कुठला दोष आहे? याचबरोबर गुरुजी संततीचा प्रश्न आहे, लग्नाला 8 ते 10 वर्ष झालेत, संतती होत नाहीये, डॉक्टरी इलाज करून आम्ही थकलोय, आध्यात्मिक उपाय आम्ही केले, नेमकं काय करावं? याचबरोबर गुरुजी राहायला वास्तू नाहीये, वास्तुयोग येईल का? वाहन घ्यावं का? जीवनामध्ये मी मायदेशी राहावं की परदेशात राहून जॉब करावा, शिक्षण परिपूर्ण करावं किंवा नोकरी करावी? यांसारख्या अनेक प्रश्नांचे उत्तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण जर फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील आणि आपल्या जीवनामध्ये आपण आनंद प्राप्त करून घ्याल. ऑक्टोबर महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 2 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 9 ऑक्टोबर या दिवशी शुक्र ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 17 ऑक्टोबर या दिवशी सूर्यग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. याचबरोबर 18 ऑक्टोबर या दिवशी गुरुग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. पुढे 24 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. याचबरोबर 27 ऑक्टोबर या दिवशी मंगळ ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. बरेच ग्रह या महिन्यामध्ये राशी परिवर्तन करतायत. मग या सगळ्या ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे? प्रथम स्थान, ज्याला आपण तनुभाव, लग्नभाव असं म्हणतो, मेष लग्न, स्वामी मंगळ ग्रह आहे. 27 ऑक्टोबरला वृश्चिक राशीमध्ये जात आहे, तोपर्यंत ते सप्तम स्थानामध्ये तुळा राशीमध्ये विराजमान असणार आहे. लग्नेशाची लग्नेशावर दृष्टी हा अतिशय राजयोगासारखे फलित देणारा असलेला असा अनुभव तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. या महिन्यामध्ये रागाला थोडंसं तुम्हाला कंट्रोल करायचं आहे, रागाला थोडंसं थांबवायचं आहे. अगदी तुमचे या महिन्यामध्ये विचार महिन्याच्या आरंभीपासून अगदी एक घाव दोन तुकडे असणार आहे. त्यामुळे कुठलाही निर्णय असेल, कुठलीही महत्त्वाची भूमिका असेल तर विचारपूर्वक तुम्ही ती करावी, हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला या महिन्यामध्ये अगदी आरंभीच सांगताय. पुढे शेवटचे जे काही 2-3 दिवस आहेत त्या कालावधीमध्ये वाहन आपण जपून चालवलं पाहिजे. शरीरावरती संकट येण्यासारखी गोष्ट निर्माण होणार नाही यासारख्या गोष्टींना अतिताईपणाला तुम्हाला टाळावं लागेल, ही गोष्ट तुम्हाला महत्त्वाची आहे. द्वितीय स्थान, ज्याला आपण धनस्थान, कुटुंब, नेत्राचं, वाणीचं स्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा पत्रिकेच्या नुसार 9 ऑक्टोबर या दिवशी कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून जातोय. परंतु तोपर्यंत तो पंचम स्थानामध्ये असणार आहे आणि नंतर संपूर्ण महिनाभर तो षष्ठ स्थानामध्ये असणार आहे. द्वितीय ज्या वेळेला षष्ठ स्थानामध्ये जातो त्यावेळेला डॉक्टरची भेट या महिन्यामध्ये ठरलेली असते, डॉक्टरांकडे जावं लागतं. शरीर व्याधी पीडेसाठी पैसा खर्च होतो, आजाराचं लवकर निदान होत नाही, त्यामुळे अनेक चक्र आपल्याला डॉक्टरांकडे माराव्या लागतात. म्हणून मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट या महिन्याच्या आरंभी सांगू इच्छितो की पहिले 8-10 दिवस तुम्हाला त्रास नाही आहे, परंतु नंतरच्या कालखंडामध्ये शरीरपीडा जाणवेल. मग जर छोट्या मोठ्या प्रमाणात असेल तर दुर्लक्ष केलं तर चालेल, परंतु जर आपल्याला खूप त्रास होतोय आणि आपण अंगावरती काढतोय तर मी सांगेल लगेच डॉक्टरांची भेट घ्या. अन्यथा तो त्रास वाढल्यानंतर, ती पीडा वाढल्यानंतर मग आपल्याला ती कंट्रोल करता येत नाही. नेहमी लक्षात ठेवायचं, आजार असेल, कर्ज असेल याच्याकडे दुर्लक्ष करायचं नाही, हे वेळेत आपण निरसित केलं पाहिजे जेणेकरून ते वाढत नाही. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये 2 वेळेला राशी परिवर्तन करतोय. पहिलं राशी परिवर्तन हे बुध ग्रहाचं तुळा राशीमध्ये 2 ऑक्टोबर या दिवशी होणार आहे आणि पुढचं 24 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह हा वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून जाणार आहे. मग तुळा राशीच्या आधी तो कन्या राशीमध्ये आपलं वास्तव्य ठेवणार आहे. मग ज्या वेळेला बुध ग्रह हा 2 ऑक्टोबर म्हणजे पहिले 2 दिवस राशीला असेल, पराक्रमाचा म्हणजेच उपचय स्थानाचा स्वामी उपचय स्थानामध्ये आणि अत्यंत चांगले फलं इथे तो देताना आढळेल. नोकरी प्राप्त करून देणं असेल, शत्रुत्वाला मित्रत्वाची भावना निर्माण करणारी असेल, या गोष्टी तुम्हाला अनुभवायला येतील. याचबरोबर ज्यावेळेला तो सेवन्थ हाऊस सप्तमामध्ये तो ज्यावेळेला जाईल त्यावेळेला तो वैवाहिक सुखाला म्हणजेच आपल्या आजूबाजूच्या व्यक्तीबरोबर विवाह किंवा आपल्या बहिणीकडनं, भावाकडनं, आपल्यापेक्षा लहान असलेल्या व्यक्तीकडनं विवाह जमवला जातो. विवाहामध्ये मध्यस्थीची भूमिका पार पाडली जाते आणि हा विवाह अतिशय आनंदमय आणि सुखमय असा तुम्हाला प्राप्त होत असतो. महिन्याचे जे काही शेवटचे पुढचे 7-8 दिवस असतील म्हणजे 24 ऑक्टोबरच्या नंतरचा कालखंड हा वृश्चिक राशीमध्ये वास्तव्याचा असणार आहे.
मग अशा वेळेला आपण काय विचार केला गेला पाहिजे की पराक्रम स्थानाचा ग्रह आहे तो ज्या वेळेला 3 वेळेला राशी परिवर्तन म्हणजेच काय 3 भावांमधनं जातोय, राशी परिवर्तन 2 वेळेला होत आहे, कारण की ऑलरेडी तो ग्रह कन्या राशीमध्ये आहे, नंतर तो तुळेत जातोय आणि नंतर तो वृश्चिकेत आहे. म्हणजेच एकाच महिन्यामध्ये 3 राशींचं भ्रमण ही अतिशय तशी अचानक धनप्राप्ती करून देणारी, त्याचबरोबर शेअर मार्केटमध्ये मोठा लाभ करून देणारी अशी ही अत्यंत शुभ अशी योगाची तुमच्यासाठी पर्वणी आलेली असं म्हणायला हरकत नाही आहे. फक्त योग्य व्यक्तीकडनं, जाणकार व्यक्तीकडनं आपण शेअर मार्केट असेल त्यामध्ये पैसे गुंतवा, कोर्टाचे केसेसचे निकाल तुमच्या बाजूने लागू शकतात. चतुर्थ स्थान, याला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. इथे गुरु हा ग्रह विराजमान होतोय राशी परिवर्तन करून 18 ऑक्टोबरला. बहुतांश वेळेला गुरुग्रह 12-13 महिन्यांनी राशी परिवर्तन करत असतो, परंतु या वर्षामध्ये 18 ऑक्टोबरला सुद्धा गुरु महाराजांचं राशी परिवर्तन दिलेलं आहे. मग ज्या वेळेला हा गुरुग्रह राशी परिवर्तन करून ज्या वेळेला चतुर्थ स्थानामध्ये येईल तर नक्कीच तो तुम्हाला वास्तुयोग देण्यासाठी आलेला आहे, तो तुम्हाला सुख देण्यासाठी आलेला आहे, तो तुमच्या कर्तव्याची भूमिका पूर्ण करण्यासाठी आलेला आहे. याचबरोबर ज्या लोकांना काही व्यवसाय करायचा आहे, घरगुती व्यवसाय, तो सुद्धा लाभदायक आहे. वाहन घेण्याचे सुद्धा योग आपल्यासाठी उत्तम आलेले आहेत. जमीन स्थावर प्रॉपर्टीच्या संदर्भातला हा चतुर्थातला गुरु हा अतिशय सुखशाही भव आनंद देणारा असा आहे. पंचमस्थान, या स्थानाला संततीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी सूर्य हा 17 ऑक्टोबरला राशी परिवर्तन करून तुळा राशीमध्ये जातो आहे. मग पहिले 17 दिवस तो कन्या राशीमध्ये आपलं वास्तव्य ठेवतोय. मग पंचमी षष्ठात जाणं म्हणजे मुलांना नोकरी लागण्याचा योग. नोकरी लागत असताना, त्यांना अभ्यास करत असताना त्यांची थोडी धावपळ होणार आहे, त्यांची थोडी दगदग होणार आहे. त्याचबरोबर त्यांना काही शारीरिक इजा किंवा शारीरिक काही व्याधीपीडा उत्पन्न होऊ शकते. म्हणून मी सांगेल अभ्यास करा, नोकरीला लागा, धावपळ करा, परंतु स्वतःकडे सुद्धा लक्ष द्या. असा मुलांना तुम्ही मूलमंत्र द्या, तो त्यांच्यासाठी यशावह ठरेल. ज्या जातकांचा विवाह झाला, ज्यांना संतती होत नाहीये, त्यांनी 17 ऑक्टोबरच्या नंतर चान्स घ्या. म्हणजे तुम्ही जे काही डॉक्टरांकडे पैसे खर्च केलेले आहेत ते तुमचे व्यर्थ जाणार नाही, वाया जाणार नाही. ही गोष्ट तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक आहे. षष्ठ स्थानाला रिपु रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा 2 वेळेला राशी परिवर्तन करतोय. सगळ्यात पहिलं म्हणजे ते स्वराशीमध्ये पहिले 2 दिवस आहे. षष्ठे षष्ठामध्ये म्हटल्यानंतर तो आपल्या वरिष्ठांना आपलंसं करून घेतो, नोकरीमध्ये एक चांगली भूमिका देतो, आपल्या शब्दावरती इतर लोक अगदी धावपळत तयार करामध्ये म्हणजे तुमच्या कामामध्ये तुम्हाला मदत सहकार्य करताना आढळत असतात. परंतु ज्यावेळेला तो सातव्या घरामध्ये सप्तम स्थानामध्ये 2 ऑक्टोबरला जाईल त्यावेळेला आपल्या मामाच्या मुलीबरोबर किंवा आपल्या नातेवाईकाकडनं मातुल घराण्याचा आपला विवाह जमवला जाऊ शकतो, किंवा आपण जिथे काम करतोय अशा आपल्या सहकार्याबरोबर व्यक्तीबरोबर आपला विवाह निश्चित होऊ शकतो.
ही सुद्धा एक आनंदाची आणि लाभदायक अशी गोष्ट, घटना तुमच्या आयुष्यात घडणार आहे. असं घडू पण शकतं, हे पण लक्षात ठेवायला हरकत नाही आहे. परंतु ज्या वेळेला 24 ऑक्टोबरला बुध ग्रह परत राशी परिवर्तन करून ज्या वेळेला तो सप्तमातनं अष्टमामध्ये जाईल त्यावेळेला मी तुम्हाला सांगेल की तुमच्या विशेष शरीर प्रकृतीचं तुम्हाला काळजी घेतल्याशिवाय पर्याय नाही. कर्ज कोणाकडनं तुम्ही 24 तारखेनंतर घेऊ नका. कर्जाच्या संदर्भात तुम्ही कोणाची मध्यस्थी करत असाल तर त्यापासून दूर राहा, हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगताय. सप्तम स्थान याला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. 9 ऑक्टोबरला या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. ज्यावेळेला सप्तमेश पंचमात आहे, प्रेम विवाहाचे योग देतोय, मनासारख्या व्यक्तीबरोबर तो जीवन व्यतीत करण्याचे योग देतोय. याचबरोबर ज्या जातकांना लॉटरीच्या तिकिटाची इच्छा असेल, ज्या जातकांना शेअर मार्केट असेल किंवा ज्या जातकांना आपल्याला काही आनंददायी कुठे फिरायला जायचं असेल त्यांच्यासाठी सुद्धा हा शुक्र लाभप्रद आहे, भाग्योदय करणारा आहे. परंतु ज्या वेळेला तो षष्ठ स्थानामध्ये येईल, आता सांगितलेल्या पद्धतीनं की आपल्या मातुल घराण्यातील व्यक्तीकडनं विवाहाची महत्त्वाची जबाबदारी स्वीकारली जाईल. पार्टनरशिपच्या दृष्टीनं काही व्यवसाय करायचा आहे गुरुजी आम्हाला, मग कोणाबरोबर करावा, तर आपल्या मित्राबरोबर आपण करू शकतो, मातुल घराण्यातील नातेवाईकांबरोबर आपण करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला जर काही व्यवसाय अजून वाढवायचा असेल तर स्वतःच्या पत्नीलाच आपण आपल्या पार्टनरशिपमध्ये भागीदारीत घेऊ शकता, त्याचा उत्कर्ष तुम्हाला जाणवेल. अष्टम स्थानामध्ये बघा 27 ऑक्टोबर म्हणजे अगदी महिन्याच्या शेवटी अष्टमेश अष्टमात येतोय आणि विशेष म्हणजे तो लग्नेश सुद्धा आहे. जोपर्यंत सप्तमात आहे तोपर्यंत तो पत्नीबरोबर थोडेसे वादिवाद देतो, कारण की मंगळ ग्रह जो आहे तो सप्तम स्थानात ज्या वेळेला येतो त्यावेळेला पती पत्नीमध्ये थोडेसे हमरी तुमरी मितूपणा होतो आणि कमीपणा एकमेकांना नात्यामध्ये जाणवतो. तो तुमचा 27 तारखेनंतर कमी होताना दिसेल. एकमेकांना समजून घ्या, एकमेकांच्या अडचणी समजून घ्या, म्हणजे दोघांमध्ये गैरसमज होता नाही. गैरसमज जास्त होण्याचे योग या महिन्याच्या आरंभीपासून आहे, तर एकमेकाला समजून घेतलं तर तो गैरसमज आपल्याला टाळता येईल. अष्टमेश अष्टमात आला, अचानक धनलाभ आहे, कशात नाही, जमिनीमधनं, कशात नाही आपल्याला हा धनलाभ. आपल्या पूर्व पिढीजात जमिनी जागेचे काही कोर्ट केसचे निकाल चालू असेल तर ते सुद्धा आपल्या बाजूने लागण्याची संभावना आहे. भाग्यस्थानाचा स्वामी हा गुरु आहे आणि तो या संपूर्ण महिन्याच्या कालखंडामध्ये 18 ऑक्टोबरला राशी परिवर्तन करून तो तृतीयातनं चतुर्थात येतोय. मग भाग्येश ज्यावेळेला पराक्रमामध्ये आहे तर तो परदेश गमन देतो, परदेशामध्ये जाऊन शिक्षण देतो, परदेशामध्ये जाऊन नोकरी देतो, परदेशामध्ये जाऊन कामधंदा देतो. परंतु ज्यावेळेला तो चतुर्थामध्ये जाईल त्यावेळेला तो परदेशातनं घरी येण्याचा योग, परदेशातनं आपली नोकरी आपल्या घराजवळ लागण्याचा योग, बदलीचे प्रसंग आपल्या जीवनामध्ये अनुभवायला येतात.
याचबरोबर परदेशात संपत्ती कमवून तिथे सुद्धा घर घेण्याचा योग येतो. आणि आपल्या आईला आपल्या गुरुच्या जागेवर जर आपण ठेवलं, मानलं तर आपली प्रगती निश्चित आहे, हे या महिन्यामध्ये विसरून चालता कामा नये. दशमस्थानाला कर्माचं स्थान म्हटलंय. हा कर्माचा अधिपती जो आहे शनिदेव हा व्ययस्थानामध्ये गेलेला आहे की केलेलं कर्म हे व्यर्थ जाणार आहे. दुसऱ्यांसाठी किती मदत केली, सहकार्य केलं तरी त्या लोकांचे आपल्याला उलटे बोलणे ऐकावे लागतील. मग अशा वेळेला आपण वाद भूमिका जी आहे ती बाजूला करा. आपल्याला आपल्या केलेल्या कामाचं, कष्टाचं एक दिवस नक्कीच चांगलं फळ मिळणार आहे. परंतु जर आपण वाद घालत राहिलो, भांडण करत राहिलो, तू तू मैं मैं करत राहिलो तर नक्कीच आपण ज्येष्ठांच्या, वरिष्ठांच्या नजरेतनं उतरत असतो. कर्म तुमचं तुम्ही केलं पाहिजे. आध्यात्मिक ठिकाणी देवस्थानाला, एखाद्या अंधशाळेला, मग बधीर शाळेला काही मदत करता आली, अर्थसहाय्य करता आलं तर तुम्ही ते करा, ते अत्यंत चांगलं असणार आहे तुमच्यासाठी. एकादशाचा स्वामी सुद्धा शनिदेवच आहे, तो व्ययातच गेलेला आहे. मिळालेल्या लाभातलं दान पुण्य करा, परंतु ते सत्पात्री करा, ज्याला गरज आहे, ज्याला आवश्यकता आहे त्याला करा. म्हणजे खऱ्या अर्थानं तुम्हाला मिळालेल्या लाभाचं परिवर्तन द्विगुणीकृत करता येईल, हे लक्षात ठेवा. व्ययस्थानामध्ये मीन रास आहे. व्ययशाचा स्वामी गुरु हा पराक्रमातनं चतुर्थामध्ये येतोय 18 ऑक्टोबरला. बघा, ज्या वेळेला व्ययस्थानाचा ग्रह पराक्रमात जीवनामध्ये स्ट्रगल आहे, कष्ट आहे, जीवनामध्ये थांबता येत नाही, खर्च जास्त होतात, एक काम 10 वेळा करावं लागतं. परंतु 18 ऑक्टोबरच्या नंतर थोडंसं सुखावं, एखाद्या उन्हात आपण एखाद्या झाडाखाली येऊन जसं बसावं त्या पद्धतीनं आपल्या आयुष्याची जी तीव्रता आहे ती सुखमय जाणवेल. परदेशातनं तुमचे गावाकडे येण्याचे योग, आपल्या आईला भेटण्याचे योग, आईची काळजी घेण्याचे योग सुद्धा या महिन्यामध्ये अगदी आरंभीपासून दाखवत आहे. मेष राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 9 आहे, शुभ रंग तुमच्यासाठी गुलाबी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करावी? 5 तारीख आहे, 6 तारीख आहे, 16 तारीख आणि 17 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांची सुरुवात करायची नाही आहे? 11 तारीख आहे, 12 तारीख आहे, 19 तारीख आणि 20 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम कात्यायन्यै नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना.